अतिशय जोरदार असं हिंगोलीच्या मराठा समाज बांधवांकडून मनोजदादा जरांगे पाटील यांचं जोरदार असं स्वागत करण्यात येत आहे आणि तुफान अशी रॅली निघालेली आहे. मित्र हो, Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठ्यांचा बुलंद आवाज, मराठ्यांचा ठाण्या वाघ, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हिंगोलीमध्ये दाखल झाले आहेत आणि प्रचंड विराट अशी रॅली या वाशिम आणि हिंगोली जिल्ह्याच्या बाउंड्रीवरून मनोजदादांचं स्वागत करण्यासाठी निघाली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. चला तर मित्र, सुरुवात करूया या व्हिडिओला. मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन हिंगोली शहरामध्ये झालेलं आहे आणि हिंगोलीच्या बाउंड्रीवरती हिंगोलीचे असंख्य समाज बांधव मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण समोर बघतो आहोत वाहनांमध्ये कशा पद्धतीनं समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि माळ हिवरा या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालंय आणि अगदी काही क्षणातच संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील हिंगोली शहरामध्ये दाखल होत आहेत. हिंगोली शहरामध्ये लाखो मराठा समाज बांधव संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत आणि या सगळ्या या घडीची सगळी लाईव्ह चलचित्र आपण या ठिकाणी बघतो आणि हिंगोलीकरांकडून जोरदार असं स्वागत, संघर्ष योद्ध्याचं स्वागत या ठिकाणी जोरदार होत आहे. हिंगोलीच्या या पुलावरती आपण आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या हिंगोलीमध्ये अतिशय तुफान असं स्वागत होत आहे. समोर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी क्रेन लावलेले आहेत आणि क्रेनच्या माध्यमातून पुष्पवृष्टी या ठिकाणी होत आहे आणि शेकडो मोटारसायकल या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आपण बघतो की प्रचंड विराट अशी रॅली हिंगोलीकरांच्या या घडीची ही लाईव्ह थेट हिंगोलीहून लाईव्ह आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांचा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघतो या घडीची लाईव्ह क्षणचित्र मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा तुफान विराट असा ताफा हिंगोलीच्या दिशेने निघालाय आणि दादांच्या स्वागतासाठी हिंगोलीकरांनी अतिशय जबरदस्त अशी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र थेट हिंगोली जिल्ह्यातून बघतो आणि थोड्याच वेळात हिंगोलीमध्ये अतिशय तुफान अशी विराट शांतता रॅली, तुफान अशी शांतता रॅली निघणार आहे. आपण बघतो हिंगोलीकरांचा उत्साह, मोटरसायकलच्या माध्यमातून रॅली काढण्यात आलेली आहे आणि दादांचं स्वागत मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून लोक दादांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. मोटरसायकलवरती या ठिकाणी लोक आहेत आणि प्रचंड जनतेमध्ये उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी हिंगोलीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण थेट हिंगोलीतून आपल्या Dnyandev Kashid Official YouTube channel माध्यमातून पाहत.
पाहण्यापूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हिंगोलीकर कसं स्वागत करतायत या व्हिडिओच्या माध्यमात आहोत. या चॅनलवर आपण पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब कराच, पण त्यासोबतच हा व्हिडिओ लाईक करा. थेट हिंगोलीतली ही लाईव्ह क्षणचित्र आहेत आपण बघतो आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांची तुफान विराट असं स्वागत हिंगोलीकरांच्या वतीनं या ठिकाणी होत आहे आणि तुफान अशी ही रॅली निघाली आहे. हिंगोलीकर मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यात ही शांतता रॅली निघणार आहे आणि या शांतता रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत सर्व समाज बांधव. जाऊ द्या आपली लेखणी पुढे जाऊ द्या. अतिशय तुफान असं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हिंगोली जिल्ह्यामध्ये होत आहे आणि मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या आहे, मोठ्या प्रमाणात तुफान हिंगोली शहरामध्ये आपलं आता हिंगोली जिल्ह्यामध्ये विदर्भातून मराठवाड्यात ही रॅली पूर्ण पद्धतीने लोकांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी मराठवाड्यातलं हे वातावरण आहे, मराठवाड्यातली ही शेती, मराठमोळं स्वागत आपण बघतो. मोटारसायकलवरती आलेले हे सगळे समाज बांधव संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट असं स्वागत करतायत. हिंगोलीतल्या या रस्त्याची ही लाईव्ह क्षणचित्र आम्ही आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहोत. अतिशय जोरदार घोषणाबाजी केली जाते हिंगोलीतल्या तरुणांकडून. जोरदार असं स्वागत, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत. अतिशय तुफान अशी ही रॅली आहे. या रॅलीतली ही सगळी लाईव्ह क्षणचित्र आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. या हिंगोलीतली लाईव्ह क्षणचित्र, इथल्या तरुणांचा उत्साह आपण बघतो आहोत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा तुफान विराट असं स्वागत. हिंगोलीतल्या भिरडामध्ये जरांगे पाटलांचं आगमन झालंय.
हिंगोलीतली लाईव्ह क्षणचित्र आहेत. मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा. मराठ्यांचा ठाण्या वाघ मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन झालंय. पारडा 3 किलोमीटर आहे, येळी 3, बासबा 3 किलोमीटर आहे आणि काही क्षणात आपण हिंगोलीमध्ये दाखल होतो आहोत. हिंगोलीमध्ये लाखो लोक एकत्रित आलेले आहेत. मराठ्यांचा ठाण्या वाघ, मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी हिंगोलीकर एकवटलेले आहेत. मराठ्यांची शक्ती आणि ताकद निश्चितच सरकारवर दबाव आणणारी ठरणार आहे. सरकार काय भूमिका घेत आहे याकडे मराठ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि मराठवाड्यातल्या हिंगोलीतून आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला प्रारंभ झालेला आहे. मोटारसायकलच्या माध्यमातून विराट प्रचंड स्वागत हिंगोलीमध्ये होत आहे. रस्त्यांवरती अशा पद्धतीने युवक थांबलेले आहेत. सेल्फीच्या लाईव्ह क्षणचित्र आहेत. या घडीची लाईव्ह तुफान असं विराट स्वागत माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत या हिंगोलीमध्ये होत आहे. ही तुफान रॅली आहे, या जनतेचं प्रेम आहे, ही जरांगे पाटलांची लोकप्रियता आहे आणि हे जरांगे पाटलांचं काम आहे. इथं काम बोलतं मित्र, इथं काम बोलतं. आपण बघतो, आपण त्या भागातून हे लाईव्ह बघत आहात, नक्की कमेंट्स मध्ये लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक करा. आपली एक लाईक देखील आम्हाला खूप बळ देते. हिंगोलीतल्या या परिसरामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या रॅलीचं तुफान विराट असं स्वागत हिंगोलीकरांच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हिंगोलीमध्ये तुफान रॅली निघणार आहे. ही शांतता रॅली आहे, मराठा आरक्षण जनजागृती रॅली आहे आणि पाटील हे तेथील समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आता हिंगोलीमध्ये दाखल झाले. नुकताच वाशिम आणि हिंगोली जिल्ह्याच्या बाउंड्रीवरून वैनगंगा नदी पार करत मनोजदादा जरांगे पाटील. कोण आला रे, कोण आला? या ठिकाणी जोरदार घोषणा दिल्या जात आहेत आणि हा उत्साह आपण बघतोय. सगळे समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलच्या माध्यमातून पाहतो आहोत.
अतिशय तुफान विराट असं स्वागत, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या हिंगोली नगरीमध्ये होत आहे. मनोजदादांच्या शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यात मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यात हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड. कोण आला रे कोण आला, मराठ्यांचा वाघ आला अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहे. या घडीची लाईव्ह चित्र आहेत. आपण हिंगोलीतल्या या विराट शांतता रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहोत आणि हिंगोली शहरात थोड्याच वेळात ही रॅली दाखल होणार आहे. बंधूंनो, आपण या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या शांतता रॅलीच्या प्रत्येक लाईव्ह अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक करा, आपली एक लाईक सुद्धा आम्हाला खूप बळ देते. लाईव्ह का बघा, चालू व्हिडिओ घ्या मला टाका. तर या ठिकाणी हिंगोलीतले बांधव आहेत आणि Dnyandev Kashid official channel subscribe केलाय असा संदेश त्यांनी दिलाय. मित्र हो, यावरून लक्षात येत आहे आपलं काम बोलतंय. दादांच्या या प्रचार आणि प्रसार कार्यामध्ये आपली सोशल मीडिया अतिशय ताकदीनं काम करते आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत, अतिशय तुफान विराट स्वागत या हिंगोलीच्या शहरामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे आणि असंख्य लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेत. अतिशय तुफान असं स्वागत, मराठ्यांचा ढाण्या वाघ आणि हिंगोलीच्या दिशेनं आपण आता चलो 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 आगे चलो चलो चला पुढे चला. मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत या हिंगोली नगरीमध्ये होत आहे. थोडस पुढे चला आणि पुढे ढोल ताशांच्या गजरात अतिशय तुफान विराट असं स्वागत होत आहे. हिंगोलीमध्ये तुफान स्वागत, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हिंगोली नगरीत तुफान स्वागत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. हिंगोली नगरीमध्ये दादांचं स्वागत, अतिशय तुफान असं स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी या सगळी संपूर्ण रॅली हिंगोलीमध्ये दाखल झाली आहे. आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र बघतो आहोत.
मित्रो, हिंगोलीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत कसं होत आहे हे पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ, या व्हिडिओची लिंक कॉपी करून समाज बांधवांच्या विविध व्हॉट्सअप ग्रुपवरती ही लिंक पाठवा, जेणेकरून आपल्या बांधवांपर्यंत पोहोचेल की या हिंगोली नगरीत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत किती ताकदीने होत आहे हे पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. बंधूंनो, 1383 लोक लाईव्ह बघतायत, प्रत्येकाने एक लाईक केली तर आपल्या या चॅनलची ताकद वाढेल आणि सगळे समाज बांधव या ठिकाणी बघतायत. तुफान विराट असं स्वागत, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या हिंगोली नगरीतलं हे स्वागत आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत. आणि तुफान विराट अशी रॅली, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची तुफान रॅली निघाली आहे. डेंटल कॉलेज अँड हॉस्पिटल आपण या परिसरात दाखल झालेलो आहोत आणि पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी पोलीस बांधव देखील हात उंचावून जरांगे पाटलांच्या आगमनाचं स्वागताचं कौतुक करतायत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद देखील आपल्याला पाहायला मिळतोय. या आणि अतिशय प्रचंड या ठिकाणी ट्रॅफिक झालेलं आहे, आपण बघतो आहोत. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं हिंगोली नगरीत आगमन झालंय आणि कशा पद्धतीने वाहनांची रांग लागली आहे. दादांच्या स्वागतासाठी हिंगोली नगरी सज्ज आहे आणि सगळी वाहनं या ठिकाणी दुतर्फा थांबलेली आहेत आणि दादांची प्रचंड विराट रॅली आता पुढे निघाली आहे. काही क्षणातच आपल्याला स्क्रीनवरती मनोजदादा जरांगे पाटील हे देखील, चला चला राईटला चला, थोडा थांबा, चला राईट, हा घ्या राईट. आणि तुफान रॅली आहे, हिंगोलीकरांमध्ये प्रचंड उत्साह ओसंडून वाहतोय. अशी तुफान रॅली पहिल्यांदा आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रचंड विराट स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं. सगळे सोयरे ही मागणी दादांनी मांडलेली आहे. 13 तारीख ही शेवटची तारीख दादांनी दिली, एक महिन्याचा अवधी सरकारला दिला होता, परंतु सरकारकडून ठोस पावलं उचलली गेली नाहीत आणि म्हणून हा संघर्ष गेल्या 10 महिन्यापासून सातत्याने सुरू आहे. अतिशय तुफान असं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे विराट स्वागत आपण अनुभवतो, पाहतो आहोत. 2 मिनिट दादा, अतिशय जोरदार स्वागत आहे. ढोली बाजा ढोल ताशांचा गजर या हिंगोली नगरीमध्ये.
गरजताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हिंगोलीकरांनी ज्या पद्धतीने दादांचं स्वागत केलंय, खरोखरच अभिमानास्पद ही बाब आहे की हिंगोलीकरांनी मोठा आनंद उत्सव मानलेला आहे. जरांगे पाटलांचं आगमन म्हणजे आपल्या प्रेरणास्थानाचं आगमन आणि म्हणून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण हिंगोलीकर या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि हिंगोली नगरीमध्ये, हिंगोली शहरामध्ये एक तुफान स्वागत आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. या घडीची सर्व लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. Maharashtra च्या कानाकोपऱ्यात आणि जगभरातला समाज बांधव आपल्या चॅनलशी जोडला गेलाय. विविध भागातून, वेगळ्या प्रदेशातून लोक या ठिकाणी बघतायत आणि ओनली जरांगे पाटील अशा प्रकारच्या कॉमेंट्स या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहेत. अतिशय आनंद वाटतोय. 1673 लोक लाईव्हच्या माध्यमातून या शांतता रॅलीचं पाहणी करतायत आणि सपोर्ट करतायत. घरी बसून मनोज दादा जरांगे पाटील यांना सपोर्ट करतायत. सरकारपर्यंत हा संदेश पोहोचला पाहिजे आणि 13 तारखेला सरकारने मराठ्यांना पोषक असा निर्णय घेतला पाहिजे अशी भावना आहे समाज बांधवांची. सरकार काय काय निर्णय घेतं याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. परंतु या ठिकाणी जसजसं आता हिंगोली शहरात ही रॅली पोहोचेल तसतसं जोरदार स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. हिंगोलीकरांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. तुफान असं स्वागत आहे, तुफान प्रतिसाद आहे. जरांगे पाटलांच्या पाठीशी कोण आहे असा प्रश्न विचारणाऱ्या नागरिकांसाठी हा एक महत्वाचा संदेश आहे. जरांगे पाटलांच्या पाठीशी कोण आहे असं विचारणाऱ्या राजकीय मंडळींसाठी एक सुंदर असा संदेश हिंगोलीकरांनी दिला आहे आणि आपल्या मराठा योद्ध्याचं तुफान स्वागत या हिंगोली नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. ओ संजू भाऊ, आम्हाला पुढे निघू द्या, पुढे निघू द्या आम्हाला. हे सगळे मराठा मावळे या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत आणि तुफान स्वागत या रॅलीमध्ये. समाधान दादा, समाधान. आणि सगळे मावळे या ठिकाणी सज्ज आहेत. गाडी इकडून निघते आपली बाहेर. चला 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 चला. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत. आपली पुढे घ्या, मी हाक मारून सांगतो त्यांना.
जाऊ द्या, जाऊ द्या पुढे. तुफान स्वागत. दादा दादा, एक एक एवढी गाडी चालू द्या आमची पुढे. घ्या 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 घ्या, जाऊ द्या दादासाहेब. तुफान स्वागत आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना दाखवण्याचा प्रयत्न आम्ही काही क्षणातच आपल्या स्क्रीनवरती करतो आहोत. आणि दादांचं स्वागत या ठिकाणी हिंगोलीकरांच्या वतीनं तुफान स्वागत होत आहे. काय आनंद आहे, कसं वाटतंय दादा आले हिंगोलीला? बेभान हरपलेलं आहे, तुफान स्वागत आहे. मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठ्यांचा बुलंद आवाज हिंगोलीत आलाय. ढाण्या वाघाचं जोरदार स्वागत आहे आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक समाधान आपल्याला पाहायला मिळतंय. प्रत्येक जण दादांचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहे. पंढरीची वारी असं म्हणतायत या ठिकाणी लोक, नागरिक आणि बांधवांमध्ये आनंद उत्साह आहे. गरिबांचा ढाण्या वाघ या ठिकाणी आलाय म्हणून प्रत्येकाला एक आनंद आहे. आपण बघतो मित्र, जीवनात येऊन काय कमावलं तर मनोजदादा जरांगे पाटलांनी लोकांचं प्रेम कमावलं, जनतेचं प्रेम कमावलं आणि अशी विराट रॅली हिंगोलीमध्ये पहिल्यांदा, एवढी उत्स्फूर्त रॅली पहिल्यांदा निघते हिंगोलीत. पहिल्यांदा हिंगोलीत असं जोरदार स्वागत होत आहे. अशा कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत, प्रतिक्रिया येत आहेत नागरिकांकडून. बंधूंनो, आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्स मध्ये लिहा. आणि काही क्षणातच हिंगोली नगरीमध्ये मराठ्यांचं काळीज, मराठ्यांचं हृदयस्थान मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. काका कुठून आलात, कुठून आलात? तर हिंगोली जिल्ह्यातले नागरिक आहेत, जोरदार असं स्वागत आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं.